एक ब्रेकिंग समोर येते राज्याच्या राजकारणातून. राज्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray कधी एकत्र येणार. गिरगावमध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी बॅनरबाजी करण्यात आली आहे. 8 कोटी मराठी जनता ठाकरे बंधू एकत्र येण्याची वाट पाहतायत अशा आशयाचा मजकूर या बॅनरवर लिहिला आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हे समीकरण जुळून येईल का हाच एक मोठा प्रश्न उपस्थित झाला असताना मुंबईच्या गिरगाव परिसरात दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी बॅनर लावण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सध्या राज्याच्या राजकारणात आणि प्रत्येक मराठी माणसाच्या घरात एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ठाकरे बंधू कधी एकत्र येणार. काल उद्धव ठाकरेंनी एक मोठं वक्तव्य केलं आहे, ते म्हणजे की आम्ही थेट बातमी देऊ. त्यानंतर पुन्हा एकदा या चर्चांना उधाण आलं आहे. अशातच गिरगावमध्ये जर आपण पाहिलं तर मग ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. परप्रांतीयांचे महाराष्ट्र गिरायचे मनसुबे पूर्ण होण्या अगोदर एकत्र या आणि मराठी लोकांना वाचवा. 8 करोड मराठी जनता दोघे एकत्र येण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, आम्ही गिरगावकर, अशा आशयाचं बॅनर या गिरगाव परिसरामध्ये लावण्यात आलं आहे. गिरगाव खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला मानले जातो आणि याच बालेकिल्ल्यामध्ये दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी ही बॅनरबाजी केली गेली आहे. खरं तर ना शिवसैनिकांच्या मनात संभ्रम आहे ना मनसैनिकांच्या मनात संभ्रम आहे, असं काल uddhav thackeray यांनी वक्तव्य केलं आहे. अशातच आज raj thackeray देखील एक महत्त्वाची बैठक बोलवली आहे आपल्या नेत्यांची. त्यामुळे कधी हे दोघं भाऊ एकत्र येत आहेत याचीच आतुरतेने वाट सगळेच बघतायत, असंच एकंदरीत चित्र आता पाहायला मिळत आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हे दोघं भाऊ एकत्र येणार का, राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण मिळणार का, दोन्ही भाऊ एकत्र येणार का, असा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.